कोण आहे आता? कोण बोला फोनवर? हा, काय यांचा विषय बाईकचा?
त्यांचे चार हप्ते हे झाले.
मग चार हप्ते भरतायत ना ते, चारचे पाच जे घ्या ना तुम्ही.
पण त्याच्यात सर्व हे पहिला त्यांचं हे लागलं.
अरे मी काय बोलतोय, तुम्ही म्हणता छत्तीस हप्ते त्यांनी भरायचे. ये पुढे ये. कोण आहे बाईकवाला? चार हप्ते बाकी आहेत ना, मग ते किती
चार हप्ते.
चार त्यांचे म्हणजे बाउन्स आहे चार ते.
भरणार? अहो बाउन्स आहे ते भरतोय ना चार हप्ते तुमचे. तुम्ही त्यांना काय म्हणताय सहाचे सहा भरायचे, ब छत्तीसचे छत्तीस भरायचे. अहो त्याच्याकडे पैसे नाही म्हणून लोन घेतली ना त्यांनी. दादागिरी करताय का तुम्ही? तुम्ही तर सांभाळलं पाहिजे, आपला मराठी माणूस आहे तो.
ठीक आहे, आम्ही एकदा बोलून घेतो.
हा, एकदा बोलून घेतलं, इथं आल्यावर तुम्ही बोलताय काय नाही, तुम्ही वरती बोला इकडे बोला.
अहो, वरती कस्टमरला कंप्लेंट कंप्लेंट
अरे कस्टमर केअर कसली कस्टमर केअर? बाईक घेतली ना तुम्ही त्याची, तुमचं काम आहे ना. छत्तीस हप्ते तो कसे भरणार मला सांगा जरा. त्याच्याकडे पैसे नाहीत म्हणून त्यांनी लोनवर गाडी घेतली आहे. कशाला गाडी घेतली तुमच्याकडनं लोनवर? हा, आणि पर तुम्ही बोलताय यांना दादागिरी करतायत, ते तुमचे कस्टमर केअर वाले दादागिरी करतायत.
आम्ही बोललो त्यांच्या हप्ते आम्ही भरतो.
त्यांना सांगायचं भाषा नीट वापरायची,
कस्टमर केअर बघा ना, मनसेवाले असले मग काय आलं, तुका लोन लोन द्यायला फिरतो का?
हे हा- हे लँग्वेज वापरतात काय?
म्हणजे आम्ही अशीच मी बोललो म्हणजे शाखा दिलो, मग काय आलं, तुका लोकांना लोन द्यायला येतं का?
लय मारणार, लक्षात ठेवा. ते तुमचे कस्टमर केअर कुठं बसतात सगळे?
असं कुठलं बोलतो?
तिथं हे असतं, एजन्सी असते.
एच ऑफिसला
त्यांना
त्यांना सांगायचं एजन्सीला, हा त्यांना सांगायचं जरा नीट बोलायचं.
जागृती जागृती पाटील म्हणून नाव आहे लेडीज.
आणि यांचं काय करतात सांगा पहिला. छत्तीस हप्ते कुठून भरणार तो?
आम्ही जागा भरतो.
त्यांचा अप्रुव्हल टाकावं लागणार पहिला.
नाही ना, अप्रुव्हल अप्रुव्हल काय नाही, तुम्ही आता सांगा, नाही तर विचारा तुमच्या यांच्या, नाही तर बाईक द्या त्याची. बाईक कुठे आहे त्याची?
झोमॅटोवरती कोर्टात
अहो बाईक कुठे आहे त्याची?
काय किती यार्डला असेल या
बाईक यार्डला असते.
मग जाणार ना तिकडनं गाडी घेऊन येणार मी, पाच पंचवीस पोरं घेऊन.
नाही बोलतोय त्यांच्याशी.
हा
पटापट पटापट लवकर करा.
साहेब, माझे पण एक विषय आहे.
सांगा, त्या आल्यावर विषय असणारच आहे.
हे हे माझे हे माझे भाऊ होतं, ऍक्सिडेंट झालं त्यांचं, त्याचं पण तेच मॅटर आहे.
हा
बाईक उचलले आहे, आम्ही सांगतो ते स- फक्त ते सेपरेट व्हायचं त्यांना, ते कॉन्सेप्टमध्ये नाही, तर ते बाईक त्यांना परत पाहिजे.
हम्म.
आता आले आहेत
मग तुम्ही त्याचे पैसे भरले का किती?
नाही, आता आम्ही टॉपअप लोन घेतले होते, आता ते ठीक झाले आहे. ते काय सांग,
नाही ना, ठीक आहे. आता तुम्ही त्यांचे हप्ते जे बॅलन्स आहे ते भरणार तर ते देणार ना.
ते भरणार मी.
हा मग आपण बोलू ना, द्या ना. कशाला एवढा त्रास देता यार लोकांना तुम्ही लोक यार, मला हेच समजत नाही.
बघा ना साहेब, सगळे सांग सांगितले मी आपण.
हा, अरे लोकांनी करायचं काय मला हे सांगा ना यार. म्हणजे एकदा लोन घेतली की तो मेला असं झाला, त्यांनी मरायचं, पण तुमचे पैसे भरा देतोय ना तो. चार हप्ते बॅलन्स आहेत ना तुमचे, तो पाच भरतो. मी त्याला सांगतो भाई पाच भरायचे. खोटी दादागिरी आम्ही करत नाही, पण तुम्ही दादागिरी करणार ना तुम्हाला इथं बसायला देणार नाही, लक्षात ठेवा.
म्हणजे कस्टमर केअर वाल्याला समजून ठेवायचं, व्यवस्थित लँग्वेज वापरायची.
हॅलो तुषार सर, सुनो ना, आमच्या एक कस्टमर है, उसने गाड़ी रेपो और चार ई एम आई बाउंस है, ठीक है. अ, तो कस्टमर एक्चुअली रेडी है चार ई एम आई भरने के लिए और अ, मतलब फीचर का ठीक है, वो दो ई एम आई भी वो तो है.
ॲडव्हान्स ॲडव्हान्स भरा.
एक सी नहीं करना.
हा, लगेच आता कॅश लगेच कॅश देतो जागेवर.
अहो देतो ना एक हप्ता, मी सांगतो त्याला. मग काय इथपर्यंत आम्ही आलं पाहिजे काय?
हॅलो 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 हॅलो, चार ई एम आई पेकिंग का. हाँ हाँ हाँ, कस्टमर का एक्चुअली तो उसके हिसाब से वो फीचर का ई एम आई मतलब
किती त्रास देतो लोकांना. ठीक आहे ना, त्याची परिस्थिती नव्हती, चार हप्ते बॅलन्स बाकी आहे, तुम्ही भरा ना, चार हप्ते घ्या ना त्याच्याकडनं.
आणि आल्याला पण बोल.
छत्तीस हप्ते कसा भरणार तो? भरणार कुठून साहेब तो छत्तीस हप्ते मला सांगा ना. त्याच्याकडे पैसे नाहीत म्हणून त्यांनी लोन घेतली ना साहेब. जर त्याच्याकडे पैसे असते तर कशाला तो लोन घेणार, तुम्हाला इंटरेस्ट देणार? किती टक्के घेतलेत लोन?
एकच आहे.
नाही नाही किती टक्क्यांनी आहे लोन? कितने किती पर्सेंटेज आहे तुमचे?
चौदा असेल.
मग चौदा पर्सेंटनी लोन देत आहेत, जिथं बँकचा आता चाललेलं आहे साडेसात पर्सेंट, चौदा टक्के घेत आहेत, साडेसात ते आठ पर्सेंट आहे साहेब.
चौदा टक्के.
मग थोडा तर कॉपरेट करा त्यांना. मला फक्त लुटपाट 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 चालू आहे आणि सगळे आपले मराठी पोरं आहेत, तुम्ही सांभाळलं पाहिजे. उलट तुम्ही यांना सांगताय नाही करणार आम्ही,
होणारच नाही, होणारच नाही, उद्या जावं.
होणार नाही होणार नाही. मग हे काय आता येणार होणार दहा मिनिटात, आम्ही इथं अजून थांबलो होतो. त्यांना सांग, हे मित्र इथे ये, त्याला सांग प्रेमाने. हा भरतोय ना पैसे तो?
ठीक आहे, ठीक आहे. ते ठीक आहे बोलले. अं, आपले चार ई एम I आणि फीचरचे दोन ई एम I, फीचरचे दोन ई एम I
हा एक ई एम I भरणार, दोन नाही, एक भरणार. काय पैसे तुझ्याकडे दोन?
हा, हा, हा.
चल भरतो, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही, त्यांनी दोन भरले तर.
आणि एक बॉन्ड घेऊन द्यावा लागेल त्यांना सर.
हा
हो, मग दोन एम मध्ये भरणार आहे की एक मध्ये?
फीचरचे बाउन्स करताना
अरे मी काय म्हणतोय, आई ऐक ऐक, जर फ्युचरमध्ये बाउन्स झाला, हे बाउन्स शब्द का झालाय? वायसाठी झालाय ना साहेब, बरोबर आहे ना? बाउन्स शब्द का निघाला की ते झालं पाहिजे. अरे बाउन्स कोण करणार जबरदस्ती? त्याच्याकडे पैसे नसेल तेव्हाच तो बाउन्स करेल, नाही तर तुमची पेनल्टी कोणाला परवडणार आहे मला सांगा ना. हा कुणाला परवडणार आहे तुमची पेनल्टी?
दोन ई एम I
दीड वर्ष झाले मी कुठलाच चुकवलं नाही.
बघा, आठ ते आठ साडेसात.
फक्त या चार महिन्यात प्रॉब्लेम होता.
फक्त दादागिरी. तुमच्याकडे कुणी पेपर दिले आणि तो हाताखाली आला की संपला यांचं भविष्य.
दोन E M I feature.
आता हे बघ, याचं काय, हे हे पुराचं काय, हे राजा याचं काय?
त्यांचा ॲक्च्युली कस्टमरचा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्यांची गाडी नंतर उचलली, त्यांनी होती.
हम्म मग आता तो आता त्याची कशी देणार परत?
त्यांचं ते इन्शुरन्स होणार, कारण आपल्या डेटचं टेन्शन होतं ना.
नाही नाही ह्याचा पण करायचा, ह्याला पण बघ.
हां, त्याच्यामुळे आपण नाही नाही बोललो मी त्यांच्याशी, बोललो नाही, त्यांनी झालं, त्यांच्याशी बोलणं झालं.
एक तर तो हाय बेडवर, तो बिचारा बेडवर पडलाय, हा त्याचं पण करून द्यायचं व्यवस्थित.
सांगते की तुम्ही जे घेतलाय ना त्यांच्याकडे वार्ता करा. वार्ता ते कसं करणार?
नाही, त्यांच्याशी झालंय बोलणं माझं बाहेरशी वगैरे, ते बाहेर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करतो मी, ते करतो बोलत त्यांना.
ते ते नाही, तुम्ही करून घ्या ना मला.
कॉपरेट करा तुम्ही ना.
नाही, करतो करतो बोलतोय.
तुम्ही ना बघा इथं बसलात ना, लोकांचे कामं करा.
नाही चांगलं.
तुम्ही असं त्रास देणार ना की एकदा लोन घेतली मग आता विषय संपला, असं नाही चालणार.
फक्त त्याचं तुम्हाला बॉन्ड भरून घ्यावं लागेल म्हणजे
I bond भरणार हो, त्यानंतर पण बाउन्स झाला तर काय करणार?
मग ते तसं ते कंपनी काय
आता भरून घ्या बॉन्ड, नाही भरणार सांगा, आपली बाउन्स नाही होणार. कुणाला इच्छा नसते हो बाउन्स करायची.
जबरदस्तीने कोण करतं का?
आणि पण तुम्ही पण इथं ऐकायला तयार नाही. मग इथं आल्यावर बरोबर सगळे पपड पपड बोलायला चालू करतात, ह्याला लावतात. तेव्हाच लावलं पाहिजे ना जेव्हा फोनवर बोललो आम्ही.
नाही, त्यांच्याशी बोलणं झालं होतं पण ते नाही बोलत होते त्या अगोदर.
हॅलो, दस मिनिट के बाद फोन करतो.
ठीक आहे, म्हणजे जास्त येत असेल तर मग करून द्या.
एक मिनिट. साहेब, इकडे ना.
नाही नाही इथंच बोलायचं जे आहे ते.
तुमचं नाव नाव काय तुमचं?
अतुल आणि मोर.
अतुल आनंद. काय माहिती आहे, ह्यांनी जो आपल्याला ऍड्रेस दिलाय ना, कम्युनिकेशन ऍड्रेस, त्या ऍड्रेस वरती ते राहतच नाही.
ते आत्ता रूम चेंज केले,
अरे
ऐका ना साहेब, ऐका तर साहेब,
गाडी घेऊन दीड वर्ष झाले.
रूम चेंज केलं
ऐका ऐका तर साहेब, मग त्यांनी बँकेला अपडेट करायला पाहिजे.
दादा. मी काय म्हणतोय सगळे मान्य आहे, ऐका.
आता आता ऐका, आता ऐका ना, चुकाचं नाही अहो, ठीक आहे, ऍडजस्ट करतो आपण.
मी काय म्हणतोय यांची शंभर चूक आहेत, ऐका ऐका. अरे हा, पण मी काय म्हणतोय आता चार हप्ते पेंडिंग आहे, ऍड्रेस भेटला नाही.
त्यांचे चार हप्ते पेंडिंग आहेत, बरोबर आहे. ते त्यांच्या घरी जेव्हा आपण कम्युनिकेशनसाठी जातो तिथे ते राहत नाहीत.
हम्म हम्म हम्म
त्यांना आपण कॉल करतो, ते कॉलचा आन्सर करत नाहीत. प्रॉब्लेम इथे होतो ना सर.
हम्म बरोबर आहे.
हे जर आपल्याला कम्युनिकेट करणार ना की मी ह्या ऍड्रेस वरती राहत नाही किंवा आमचे कॉल उचलले, जे आपले कलेक्शन वाले उचलले,
हम्म तुम्ही बोलले नाही का मी तिथं राहत नाही?
मी नाही बोललो, आत्ता रूम चेंज केले, पण मी
विचारा कुठे सांगितलं?
किती दिवस झाले रूम चेंज केले?
आठ महिने झाले, पण मी आठ थांबा थांबा आठ महिने अगोदर कुठला हप्ता
आठ महिने झाले ना सर.
तू इथे
माझा बाउन्स?
अहो साहेब, तुम्ही आठ महिने झाले रूम चेंज केलेली आहे. आमची आमची लोक तुमचे, ऐका तर,
पण मी हप्ते भरत होतो,
ऐका ऐका
तुम्ही एक्स वाय
त्याचा प्रॉब्लेम नाही मला, मी
दादा, ऐका ना.
झेड झालं ते झालं चला.
अहो मी काय म्हणतोय, त्यांनी रूम चेंज करू दे, काय तुमचे हप्ते भरलेत ना त्यांनी?
कुठेही जातो, पण मी हप्ते भरत होतो.
नाही ना, चार हप्ते पेंडिंग
नाही नाही, आठ
अहो चार हप्ते आठ
आठ
महिन्यामध्ये चार हप्ते तर भरायचे.
महिन्यामध्ये.
आहेत, चार हप्ते भरले.
मग चार
जेव्हा जेव्हापासून त्यांची ऍड्रेस शिफ्ट केला ना,
ऐका, माझा म्हणणं ते नाही, इथं आल्यावर तो चार हप्ते भरतोय ना, तर तुमचं काम आहे चार नाही, आम्ही तुमचे अजून दोन घेणार, सहा घेणार, त्यानंतर आपण पुढे काम करणार.
बरोबर आहे, ऍग्रीड ऍग्रीड साहेब.
तुम्ही म्हणणार छत्तीस हप्ते भर, कुठून भरणार तो पोरा?
नाही नाही, कसं होतं माहितीये साहेब, कन्सिस्टन्सी प्लॅन आपल्याला पाहिजे ना. ॲज ए फायनान्स कंपनी कन्सिस्टन्सी.
अहो पहिला तर ना लोक, तुम्ही लोकांना एवढे मूर्ख आहे ना, तुम्ही या फायनान्स वाल्यांकडनं लोन का घेता मला हे समजत नाही.
अहो साहेब, मी तेच सांगतो ना, तुम्ही ऍड्रेस वरती राहणार नाही, आमचे कॉल उचलणार नाही, तर आम्ही कसं कम्युनिकेट करणार तुम्हाला
का देत नाही का तुम्हाला आयसीआयसीआय, एचडीएफसी एवढी चांगले चांगल्या बँक आहेत?
सर? या लोकांचा प्रॉब्लेम काय होतो माहितीये साहेब, यांचं सिबिल खराब आहे म्हणून यांना.
नाही नाही
अहो साहेब, जर तुमचं सिबिल चांगला असता तर तुम्ही एचडीएफसी कडे गेला असतात, आयसीआयसीआय कडे गेला असतात, जिथे कमी रेट ऑफ इंटरेस्ट आहे.
आम्ही फक्त त्याची गाडी बघितली तुमचे तो फक्त गाडी बघायला गेलेलो, ऐका ना, तुमच्या ज्या दुकानावर आहे ना,
एक सांगू मी तुम्हाला, असं नसते
एक्स्ट्रा पर्सेंटेज घेतात.
गाडी बघायला गेलो, त्याने डायरेक्ट लोन मारलंय, त्याला विचारा.
ते. सोडा हो, कसं असेल काहीतरी असेल ते सोडून द्या.
अहो असं मारत नाही.
मी यांना सांगतोय आणि मी सगळ्यांना सांगतो, हे फायनान्स मध्ये साहेब लोन घेतली ना की समजून घ्या यांचा करिअर खराबच करून टाकतात.
ठीक आहे, आपण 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 त्यांची
जर दोन हप्ते थकलेत ना,
नाही नाही साहेब, असं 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 नसतं कोणाचं
हा हा मला
अहो एवढा आयशे हे लोक पण हैराण करत नाही.
इंटेन्शन.
याचा सोडा, मला फोन गेलाय आणि मला बोलतोय.
अहो कसं आहे माहित आहे, आता ह्यांनी जर त्या ऍड्रेस वरती जर राहिले असते
किती दिवस गाडी कधी भेटणार याला?
उद्या पण
द्यायची आहे उद्या.
नाही, पण पुढे द्यायच्या अगोदर आहे ना त्यांच्याकडनं त्यांची
उद्या अप्रुव्हल
हा ते लिहून घ्या, बॉन्ड लिहून घे.
जी काय ऍड्रेस आहे ना,
त्यांना बोललो मी
हा
नाही नाही जी काय
बॉन्ड
अहो बाउन्स झाले तर तुमची पेनल्टी असते.
तुझी प्रोसेस आहे ना ऑफिसची ती करून.
काही कुठल्याही कामामध्ये बाउन्सची पेनल्टी असते, ते भरतोय ना पेनल्टी.
हा
तुम्ही म्हणणार आम्ही गाडी छत्तीस हप्ते का घर विकणार का छत्तीस हप्त्यासाठी?
नाही साहेब, साहेब ऐका ना, कसं असतं माहिती आहे, सिक्युअर्ड मध्ये अनसिक्युअर्ड मध्ये ना साहेब थोडा फरक असतो. As per R B I guidelines आपली जरी कमर्शियल गाडी असती ना, ओला उबेर असती किंवा रिक्षा असती किंवा काय, तर आपण ती पार्शल ह्याच्यावरती रिलीज करतो.
अरे सगळे समजलं, गरीब पोर आहे बिचारे, पार्सलचा धंदा करताय, झोमॅटोवर काम करताय, रोजचे चार पाचशे रुपये कमावताय.
पण ही जी गाडी आहे ना, ठीक आहे ना साहेब,
ते पण
उलट तुम्ही आपल्या पोरांना सहकार्य केलं पाहिजे, तिथं तुम्ही त्यांना त्रास देताय.
चांगली गोष्ट आहे.
अहो ठीक आहे, बसले इथे, सिस्टम तुमच्या हातात आहे ना, कुठं वरपर्यंत जाता आला ना तो भरायला. जर मला असंच फोन केला असता ना मी पैसे भरणार नाही, गाडी सोडवा, मी नाही आलो असतो. आम्हाला थोडी समज आहे, पण तो बिचारा भरतोय पैसे, चार हप्ते बोललात, अजून एक भरतोय.
आता कुठे राहिलं तू?
तो दिव्याला.
दे ऍड्रेस दे, ते काय आहे ते तुझं, चल हे घे.
काय जे काय प्रोसिजर आहे ना ती कम्प्लीट कर यांच्यासोबत, ठीक आहे.
कधी करणार मला सांग जरा.
उद्या उद्या रिलीज करू.
हा उद्या द्यायची आहे बाईक त्याची, कारण त्याच्या घर त्या झोमॅटोवर चालतोय, ते डिलिव्हरीवर.
उद्या आज अप्रुव्हल टाकून उद्या. हो, उद्या उद्या नाही करू आपण, उद्या रिलीज करू.
नाही तर मग जेवढे दिवस लेट करणार ना तेवढे सातशे आठशे रुपये वर तुम्ही पण त्याला पेनल्टी द्यायची.
नाही नाही उद्या रिलीज.
हा
आज आपण अप्रुव्हल टाकून उद्या रिलीज करू.
अहो सांभाळून घ्यायचं आपल्या लोकांना, वेळ कशी आहे बघताय ना. आणि याचं पण करायचं.
अहो साहेब, यांचं काय
हां हां, त्याचं पण बोललो त्यांना, त्यांचं बोललो आठशे दोन
हा
काय यांचं काय
त्यांची सोय झाली तर त्यांना बोललो की डायरेक्ट इन्शुरन्स टेस्ट फक्त इन्शुरन्स.
ते इन्शुरन्स आहे ना त्यांचं.
ठीक आहे, हा चल साहेब, thank you तुमचं पण.
Thank you.
आणि सांभाळून घ्या रे, फोन बिन कोण करताय ना, फोन घ्यायचं, मनसेचं नाव घेतला फोन घ्यायचं, लक्षात ठेव. वेळ लागत नाही आम्हाला इथे यायला. फोन घेतला असता तर आलो नसतो इथं मी. आम्ही पण, आम्हाला एवढी समज आहे की कुणाबरोबर कसं बोलायचं. तुम्ही तर असे करताय जसं एक नवाब लोक, हे बँक म्हणजे कोण कुठली मोठी बँक आहे, आम्ही कुणाबरोबर बोलणार नाही. आता कसं बोलताय सगळे?
कॉल सेंटरवाल्याला पण सांगून ठेवा व्यवस्थित.
मग त्याला सांगायचं कॉल सेंटरवाल्यांना फालतू भाषा बोलायची नाही. आता आम्ही तिथे पण जाणार, तुम्ही ज्याला एजन्सी दिली असेल ना, कुठला तरी ऍड्रेस असेल ना, तिथे पोहोचणार आम्ही.
ठीक आहे.
आणि जर ते महाराष्ट्राच्या बाहेरचे असतील, दिल्ली बिल्ली, तर आम्ही इथं येणार.
नाही नाही, दिल्लीचं आपण महाराष्ट्राचं काम कशाला बाहेर जाणार आपण?
आणि मग इथं मग तुम्ही लोक पण कसे काम करताय ना, इथं तुम्ही कसे काम करताय ना ते आम्ही पण बघतो. तुम्हाला काय करणार नाही, तुम्ही आपल्यात बंद करून टाकणार, आम्ही यायचंच नाही. भाषा नीट वापरायची, आमचं एवढं म्हणणं आहे. चला.
चला.